लाडकी बहीण योजना यामध्ये आता तिसरा हप्ता जो आहे यासाठी सर्वच महिला आतुरतेने वाट बघत आहेत, पण अजून देखील कोणत्याच महिलांच्या खात्यामध्ये हा तिसरा हप्ता जमा झालेला नाही. तर हा नेमकी तिसरा हप्ता जमा कधी होणार याबद्दलची माहिती आणि किती वाजता जमा होणार याबद्दलची माहिती, जसं की तुम्ही सविस्तरपणे थंबनेल पाहिलेलं आहे आपल्या चॅनलवरती, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर चॅनल नवीन असाल, Telegram channel join केलं नसेल, जॉईन करून घ्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे, आता यामधून काही 3 जिल्ह्यामध्ये त्या महिलांना, ज्या पात्र महिला आहेत, ज्या महिलांचे फॉर्म हे छाननी करून झालेले आहे आणि छाननी केल्यानंतर त्या सर्व महिला पात्र ठरल्या आहेत, अशा महिलांच्या खात्यात काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये हे लाडकी बहीण योजनेचे जे आतापर्यंत एकही महिन्याचा पैसा मिळाला नव्हता त्यांना, अशा महिलांना 4500 रुपये काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. आता ते 3 जिल्हे कोणकोणते ते लक्षपूर्वक ऐका आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या जिल्ह्यात ठरता का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघा, पहिला जिल्हा आहे सांगली, दुसरा जिल्हा आहे सातारा आणि तिसरा जिल्हा आहे बुलढाणा. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या सभेमध्ये सांगण्यात आलं होतं की या 3 जिल्ह्यामध्ये पैसे DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे ठीक 4 वाजता आणि ते काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले आहेत. आणि मला देखील टेलिग्रामवर मेसेज आला होता की आमच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झालेले आहेत. तर त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ज्या महिलांनी जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल, त्यांचा फॉर्म जरी अप्रूव्ह झाला असेल तर तरी देखील त्या सर्व फॉर्मची सुरुवातीपासून पुन्हा एकदा छाननी होणार आहे आणि छाननी झाल्यानंतर 30 सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांच्या ज्या महिला पात्र ठरतील त्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे राज्य सरकार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि डबल उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसजींनी यांनी सरळ स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या पात्र महिला ठरतील त्या या योजनेपासून कोणी वंचित राहणार नाही, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. आणि काल जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी सभा झाली होती जे सशक्तीकरण झालं होतं त्या सभेमध्ये सरळ सांगण्यात आलेलं आहे की 30 सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. आणि या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात किंवा तुम्ही डॉक्युमेंट वगैरे डुप्लिकेट दिलेले आहे की ओरिजिनल दिले आहे, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही डुप्लिकेट दिले असेल तर तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहात, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण या योजनेचे जरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा फॉर्म सर्व फॉर्मचे छाननी म्हणजेच पुन्हा चेकिंग rechecking करणार आहे आणि त्याच्यानंतरच सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्या महिला पात्र ठरतील त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये बँकद्वारे म्हणजे DBTद्वारे म्हणजे आधार कार्डद्वारे सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करणार आहे. ज्यावेळेस ही छाननी पूर्ण होईल त्यावेळेस जे सर्व महिला पात्र ठरतील त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे 4500 रुपये म्हणजे तिसरा हप्ता ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांचा फॉर्म सप्टेंबरमध्येच अप्रूव्ह करण्यात येणार आहे आणि त्यांना देखील 30 सप्टेंबरपर्यंत त्यांना पैसे मिळणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. टेलिग्रामवर नवीन Telegram channel join केलं नसेल जॉईन करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील छोटीतली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट तिथे टाकत असतो. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.